ओम भद्रं कर्णे विशृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्रा स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिर्व्यशेम देवहितं यदायुः. ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ओम शांति शांति शांति. ओम नमस्ते गणपते त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं प्रत्यक्ष त्वं साक्षादात्मासि नित्यं त्वं ऋतं वच्मि सत्यं वच्मि. अवत्ममा अवक्तारं श्रोतारम् अवधातारम् अवदाता धातारम् अवानुजानम शिष्यम पश्चात्तात् पुरस्तात् उत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोर्ध्वात्तात् अवधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. त्वं आनन्दमयस्त्वं चिन्मयः त्वम् आनन्दमयस्त्वं ब्रह्ममय त्वं सच्चिदानन्द द्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमय विज्ञानमसि. सर्वं जगदिदं तत्तो जायते सर्वं जगदिदं ततस्तिष्ठति सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति. त्वं भूराभुर्नलो नीलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीता त्वं देहत्रयातीता त्वं कालत्रयातीता त्वं मूलाधारस्थितोऽसि त्वं शक्तिः त्वं शक्तित्रयात्मका त्वं योगिनो ध्यायति नित्यं त्वं ब्रह्मा त्वं विष्णु त्वं रुद्रस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चंद्रमास्त्वं ब्रह्म भूर्भुवस्वरं कर्णादिपूर्वमुच्चारं वर्णादितरतरम् अनुस्वार परतरम् अर्धेन्दुलक्षं तारेण रुद्रम् एतत् मम स्वरूपं काकर्पूरं अकर्मजं रूपं स्वाध्यान्तरूपं रुद्ररूपं नादसन्तं सहिता सन्देशे गणेश विद्या गणपति श्री गायत्री छंदा श्री गणपति देवता. ओम गणपते नमो एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. एकदंतं चतुरस्तं पाशमुखी वरदं च वरदमस्ते बिभ्राणमुषकध्वजं रक्तं लंबोदरं शूर्पकर्णं रक्तवासनं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः पूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सुक्षण प्रकृतं पुरुषात् परम् एवं ध्यायति नित्यं योगी योगिनां नमो नमो रात्रपते नमो गणपते नमो प्रमथपते नमस्ते लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय शिववर्धमूर्तये नमो नमो. ओम भद्रं कर्णे शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्रा स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिर्व्यशेम देवहितं यदायुः. स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ओम शांति शांति शांतिः.
बदल ना.
कसं झालंय?
मस्त. मस्त.
मग त्यांना सांगूया परत.
हा, पुढच्या वर्षी डबल ऑर्डर.
मग तिची ऑर्डर तिलाच घ्यायला सांगायची.
घे.
मग त्या <laughs>
काकींना मी घालला एक.
तूप टाकून खा ना एक वाट.
एक घालला परत.
नाही.
हा, एक पण घातलं एक.
निशांत माझ्या.
निशांतला आवडत नाहीत.
आम्ही पण असंच करतो. तो बाय.
माता तू पिता जगिया, माता तू सर्वस्व जगिया. आलिया गेलिया हाती धारी निरोप, आलिया गेलिया हाती धारी निरोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, ओ माझा माय बाप.
हरे हरे राम हरे राम.
राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
लभते विद्यां धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रं मोक्षार्थी लभते गतिं. जपेत् गणपती स्तोत्र षड्भिर्मासं फलं लभेत्. संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यं समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्रीनारदपुराणे श्री गणपती स्तोत्र
संपूर्ण. फणींद्र माता मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे.
गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परम पूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. भारत माता की जय. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. भारत माता की जय.
गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती,
मोरया,
पुढच्या वर्षी गणपती चालले चैन पडेना.
लवकर या. आम्हाला मोरया, मोरया,
बाप्पा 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 मोरया मोरया,
गणपती बाप्पा मोरया,
मोरया मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. बघता बघता सात दिवस झाले. सात दिवसानंतर आज गौरी गणपती विसर्जन आहे. बाप्पांचं विसर्जन म्हटलं की आज दिवसभरात बरोबर नाही वाटत, पण आज बाप्पांचं विसर्जन होतं आहे. तर सकाळपासूनच निशांनी एकवीस आवर्तनं अथर्वशीर्षाची म्हटलेली आहेत. त्यानंतर आमची दुपारनंतर बाप्पांची सिदोरी, दहीभाताचा नैवेद्य वगैरे केला आणि आरती करून आता बाप्पांचं विसर्जनासाठी निघत आहेत. तर आमचे बाप्पा हे पर्यावरणपूरक म्हणजे मातीचेच असतात, शाडू मातीचे असतात. तर आम्ही सार्वजनिक ठिकाणी विसर्जन न करता आम्ही घरच्या घरी म्हणजे आमच्या पॅसेजमध्येच पूर्ण रांगोळीनं सजवतो आणि विसर्जनासाठी घेऊन जातो. तर तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच की आम्ही असं विसर्जन करतो. त्यांना दर्शन घ्यायचं होतं ते येऊन दर्शन घेऊन गेलेले आहेत. आणि छान म्हणजे अगदी आजचा दिवस बाप्पांची मनोभावे सात दिवस सेवा केलेली आहे. आणि आणि इथे छोटी मंडळी इतकी खुश होती की त्यांचेही छोटे बाप्पा म्हणजे स्कूलमध्ये घडवलेले बाप्पा ग्रीशाचे आणि वियांचे होते, ते पण आम्हाला ते बाजूलाच विसर्जन करण्यासाठी त्यांचं पण तिथे रांगोळी घालून आम्ही गंगाळमध्ये करणार होतो. तर ग्रीशा इतकी इनोसंट होती की बाप्पांना सांगत होती की तुम्ही आज जाऊ नका बाप्पा, आणि जातच आहात तर लवकर या, असं म्हणून आम्ही तिला सांगत होतो, जाणार आहेत तर लवकर येणार आहेत. म्हणजे दीदीला इथे खूप वाईट वाटत होतं की बाप्पांचं विसर्जन होणार आहे. ती खूपच रडत होती, ग्रीशा रडत होती, म्हणजे सगळेच रडत होते बाप्पांसाठी. आपलं काही चुकलं असेल तर क्षमा करण्यासाठी सांगत होते. आणि बाप्पांना छान आनंदात आम्ही निरोप दिलेला आहे.
बाबू मोरया, गणपती बाप्पा बोल. मोरया.
गेली कित्येक वर्ष आमचा बाप्पा हा पर्यावरणपूरकच आहे. म्हणजे आम्ही ट्री गणेशा इथून ही मूर्ती घेतो, म्हणजे ते मातीचीच मूर्ती बनवतात आणि इतकी छान रेखीव सुंदर असते आणि एकदम व्यवस्थित असते. आणि ते देतेवेळी छान बॉक्समध्ये मूर्ती देतात आणि बरोबर सीड्स पण देतात आणि खत पण देतात. तर ही संकल्पना आम्हाला कित्येक वर्ष सुचली. म्हणजे निशांतच्या स्कूलमध्ये ट्री गणेशावाले वर्कशॉप घेण्यासाठी आलेले, तेव्हापासून ही मूर्ती आम्ही त्यांच्याकडूनच घेत असतो. तर कसं जी माती आम्ही विसर्जन करतो ती व्यवस्थित ठेवतो आणि कुंडीमध्ये खाली घालून वरती खत घातलं की ज्या दिलेल्या बिया असतात त्यांचा आम्ही रोप लावतो. आणि बरेच वेळेला मी भेंडीची रोपं उगवलेली आहेत, त्या भेंडी आम्ही यूज केलेले आहे. फुलांची झाडं देतात, तुळशीच्या बिया देतात, त्याचं रोप येतं. खूप छान छान असे वेगवेगळे सीड्स देत असतात आणि आम्ही ते कुंडीमध्ये घालून छान असं झाडं पण उगवतो. आणि आपलं समाधान असतं की आपले बाप्पा हे मध्ये विसर्जन झाल्यानंतर जी माती आहे ती आमच्याच घरी त्या मातीपासून लहान मुलांसाठी खेळणी आणि चूल वगैरे अशी बनवलेली आहे. तो पण मी व्हिडिओ बरेच वर्ष झालं टाकलेला आहे. कोरोना झाल्यानंतर मी तो व्हिडिओ बनवलेला होता. तर ती माती आम्ही तशीच ठेवतो आणि छान छान असा उपयोग करत असतो त्या मातीपासून. तर आमचे पर्यावरणपूरक बाप्पा तुम्हाला कसे वाटले? जर व्हिडिओ आवडलाच आणि बाप्पांची मूर्ती आवडलीच तर नक्की एक लाईक करा, कमेंट करा, खूप साऱ्या मैत्रिणींना शेअर करा आणि पुढच्या वर्षी लवकर या. असाच आनंद उत्साह घेऊन पुढच्या वर्षी लवकर या. भेटूयात आपण आता दिवाळीच्या फराळांचे व्हिडिओ घेऊन.
पुढच्या वर्षी एक दोन तीन चार.
लवकर या. गणपतीचा जय जयकार.
पाच सहा सात आठ.
गणपतीचा थाटमाट.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
उंदीर मामा की एक दोन तीन चार.
जय. गणपतीचा जय जयकार.
पाच सहा सात आठ.
गणपतीचा थाटमाट.
कृपा जयाची सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुंद्रा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुमझुमती नुपुरे चरणी घागरिया.
भजे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.